भावाशीनो, आपल्या youtube चॅनलवरसून मी नेहमी असा सांगत असते की कोकणातल्या तरुणांनी धंदो करूक होयो, व्यवसाय करूक होयो, जेणेकरून त्यांका गाव सोडून मुंबईसारख्या मोठ्या शहरांकडे येऊन राहायची गरज पडणार नाही आणि गावातच रावान ते आपला भविष्य घडवू शकतील आणि आपलो उत्कर्ष करून घेऊ शकतील. याच विचारातून मी हे छोटे छोटे पदार्थांचे व्हिडिओ बनवत असते, जे की बनवूक सोपे असत, कमी गुंतवणुकीमध्ये आपण याचो धंदो, याचो व्यवसाय सुरू करू शकतो आणि लोकांका ते आवडतात पण. तर असोच एक पदार्थ मी आज तुमच्यासाठी घेऊन इलय. त्याका पदार्थ म्हणूया नको, त्याका म्हणूया आपण Amrytatulya, ज्याची सध्या क्रेज आहे मार्केटमध्ये, सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे Amrytatulya. तर तो Amrytatulya चहा कसा बनवायचा आणि तो आपल्याला घरी बनवता येऊ शकतो का, हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. गाववाल्यांनो नमस्कार, मी असंही तुमचं mumbaichobhaavashi आणि स्वागत असा तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. मित्रांनो, चहा एक असं पेय आहे की ज्याचा स्टॉल तुम्ही अगदी कुठेही सुरू केला ना तर तो केव्हाही लॉसमध्ये जाणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप कमी खर्चामध्ये, खूप कमी गुंतवणूकमध्ये, खूप कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. त्यामुळे अतिशय कमी गुंतवणूक करून जास्त उत्पन्न देणारा हा चहाचा व्यवसाय आहे. चहा प्रेमींसाठी तर चहा Amrytatulya असतोच, पण इतर जी मंडळी आहेत ज्यांना वेळेवर चहा मिळतो क्षीण घालवण्यासाठी, रिफ्रेश होण्यासाठी, त्यांना सुद्धा चहा त्यावेळेस अमृतासारखाच वाटतो. त्यामुळे आपण याला Amrytatulya चहा असं म्हणतो आहोत. तर तो Amrytatulya चहा बनवण्यासाठी आपल्याला काय काय हवं आहे ते आपण पाहूया. तर सगळ्यात आधी इथे मी घेतली आहे साखर, त्यानंतर दूध, त्यानंतर चहा पावडर. हा आहे, याला ना मुंबईच्या चहावाल्यांच्या भाषेमध्ये ना 90 म्हणतात. म्हणजे हा ना खूप छोटा ग्लास आहे आणि याच्यामध्ये सुद्धा काही जण ना दोन करतात. म्हणजे या एवढ्या छोट्या ग्लासमध्ये काही जण दोघांमध्ये शेअर करून घेतात. जे ज्यांना सारखा चहा प्यायचा असतो किंवा कोणी भेटलं, कोणी आलं, त्यांना चहा प्यायला घेऊन जायचं असेल तर ते हे 90 म्हणतात याला, 90 ग्लास. तर याच्यामध्ये चहा देतो चहावाला मुंबईचा आणि त्यामध्ये सुद्धा दोघेजण शेअर करून चहा पितात. तर हे एक ग्लास आहे. हे दुसरं ग्लास आहे जे आपल्याला 8 रुपये किंवा 10 रुपये, कोणी 8 रुपयाला देतं किंवा 10 रुपयाला देतं. आणि हा याच्यामध्ये भरपूर चहा आपल्याला मिळतो. याच्याबरोबर आपण एखादा क्रीम रोल म्हणू शकतो किंवा एखादा बिस्किटचा पुडा आपण याच्याबरोबर संपवू शकतो. इतक्या क्वांटिटीमध्ये हा 8 ते 10 रुपयाला चहा आपल्याला मिळत असतो. त्यानंतर तुम्ही पाहाल ना, इथे मी या 2 वेलची घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली आपण ज्या क्वांटिटीमध्ये चहा बनवणार आहोत त्याला एकच वेलची पुरे झाली, पण तो चहा मला प्यायचा आहे आणि मला चहामध्ये वेलची आवडते, त्यामुळे मी 2 घेतलेले आहेत. त्यानंतर वेलची कुटण्यासाठी हा खलबत्ता घेतलेला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की मला असं स्वयंपाक करायची किंवा असे वेगवेगळे पदार्थ ट्राय करायची आवड आहे, त्यामुळे हे सगळं माझ्याकडे ऑलरेडी घरी आहे. हे बघा, हे जे पातेलं आहे ना, याला हा हँडल आहे. तर आपल्याला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा मोठा, तुम्हाला मोठं पातेलं हँडल असलेलं घ्यावं लागणार. हा आमचा घरी चहा करायचं पातेलं आहे आणि घरी चहा मी करतो मॅक्सिमम टाईम, त्यामुळे हे सगळं जे साहित्य तुम्ही पाहताय ना, हे माझ्याकडे ऑलरेडी आहे. मी काही विकत घेतलेलं नाही. हा, हे फक्त ग्लास जे आहेत हे तुम्हाला दाखवण्यासाठी, व्हिडिओ शूट करण्यासाठी मी ते नवीन घेतलेले आहेत. हे मला 120 रुपये डझनने मिळाले दोन्हीही, हे आणि हे दोन्ही 120 रुपये डझनने मिळाले. तुम्ही जर क्वांटिटीमध्ये घेतलात तर तुम्हाला खूप कमीमध्ये मिळेल. मला वाटतं 60-70 रुपीज किंवा मॅक्सिमम 80 रुपीज डझनपर्यंत तुम्हाला हे मिळू शकतात मार्केटमध्ये. हे मी रिटेलमध्ये लोकल शेजारच्या दुकानातनं घेतलेले आहेत, म्हणून मला ते 120 रुपये डझनने मिळालेले आहेत. तर चला आपण पाहूया चहा कसा बनवायचा ते. तर गाववाल्यानो, चायचा पातेला मी ठेवलेला हा गॅसवर आणि आपण आता याच्यात घालून घेऊया दूध. तर इतक्या दूध मी घेतले, ताजा मोठा ग्लास तुमका दाखवलेला आहे मगाशी. त्याका एक कडा असता वर, ह्या बघा हैसर एक कडा, त्या कडेपर्यंत मी दूध घेतलंय आणि त्या दूध आपण आता घालूया पातेल्यात. आणि नंतर मी घालतोय आता याच्यात पाणी घालतंय. ताजा छोटा ग्लास तुमका दाखवला होता ना, त्या छोट्या ग्लासमधून अर्धा ग्लास मी पाणी घेतलंय आणि पाणी पण घालतंय. नुसता दूध जर तुम्ही घातलास ना तर चाय जो आहे ना तो खूप घट होता आणि पिऊक तितकीशी मजा येत नाही, म्हणून मग पाणी घातलंय थोडासा. तर आता दूध किती घातलंय तर तुम्ही बघलास, पाणी किती घातलंय तर पण तुम्ही बघलास. आता माझ्याकडे घराकडे ना इथे चमचे असत, हे माझे मापाचेच चमचे असत, याच्या कारणान माका ना त्या प्रमाण आपोआप कळता. तर इतके चाय बनवूक नाही बघा, हे मी 2 चमचे 2.5 चमचे साखर घालतले, 2 आणि हे 2.5. तर यांना काय होईत माहिती आहे का, चाय माझी जास्त गोड होऊची नाही आणि फिकी पण होऊची नाही, जितक्यात तितकी साखर घातली गेलेली आहे चायमध्ये. आणि परत बघा, ह्यो माझ्याकडे चाय पावडरचो त्या साखरेच्या चमच्यापेक्षा ना बारीक चमचो हा, त्या चमच्यांना मी हे 2 चमचे पावडर टाकतले याच्यात, ही बघा, आणि वाईच थोडीशी वरून टाकतले अशी. या इतक्या झाला. आता गॅस आपण पेटवून घेऊया. मी गॅस पेटवलेलाही नाही, माझ्या लक्षात येला नाही गॅस पेटवचा. गॅस पेटवून घेऊया आणि गॅस तुमका अगदी बारीक ठेवचो हा. तुम्ही जेव्हा स्टॉल लावाल ना त्यावेळेस चहा बनवताना जी आग आहे किंवा जी आच आहे ना ती मध्यमच ठेवायची आहे, कारण मध्यम आचेवर चहा चांगला आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्यामुळे आता याच्यामध्ये आपण वेलची टाकूया कुटून खलबत्त्यामध्ये.
ही बघा, ही वेलची मी बारीक करून घेतलंय, ही आता टाकतंय चायमध्ये. ही साला पण मी टाकते कारण घराकडेच चाय बनवून पितो आपण. तुम्ही जेव्हा स्टॉल लावशात त्यावेळेस फक्त ही पावडर टाकायची वेलचीची. दिसाक तर बरा दिसत नाही म्हणून, बाकी त्याचो काय असो वाईट परिणाम होता असा काय नाही. आपण घराकडे जेव्हा चाय बनवतो तेव्हा या सालीसकट टाकतो ना, त्यामुळे मी आता या सालीसकट पावडर टाकतोय त्याच्यात. आता ही चाय बघा हळूहळू हळू उकळतली या, तुमका दिसत असत व्हिडिओमध्ये. चाय कड इलो हा आणि चाय आता उकळता मस्तपैकी. आणि चाय उकळतानाच काय करायचं माहिती आहे, हे ह्यो हँडल असा ना, या हँडलला धरून अशी अशी वाईच हलवून घ्यायची. हे बघा काय मग ती पावडर आहे ना सगळी भर लागता व्यवस्थित, त्याच्या कारणाने ही अशी हलवून घ्यायची हँडल धरून. आणि आता ते का उकळू द्यावा चाय वाईच, जास्त नाही, 5 मिनिटं उकळाक द्यायची ती का. तर फसफसावून चाय उकळली आहे बघा. आता एका परत हलवून घेऊया वाईच. आणि चायचो रंग बदलूक लागलो ना का मग आपण ती उतरूया. आता अजून ती पांढरी दिसता ना, वाईच थोडीशी लालसर होऊक होई, लालसर झाली का मग उतरायची ती. आणि म्हणजे काय होता, चायचो जो अर्क हा ना तो सगळो त्या चायमध्ये उतरता दुधामध्ये, त्याच्या कारणान वाईच ती उकळाक द्यायची. हे बघा दिसता चायचो रंग आता बदललो हा. अशी ढवळान घेतलास की ती चाय पावडर सगळ्याभर लागता आणि चाय पण तुमची खाली लागत नाही. हे बघा चायचो कलर एकदम मस्त भारीच इल्लो हा. वाईच गॅस मोठो करून एकदा फसफसावून तिका एक उकळी काढून घेऊया आणि चाय आपली पिऊसाठी तयार असा, ती आपण आता उतरून घेऊया. गॅस करूया बंद. तर मंडळी मस्तपैकी गरमागरम चहा आपला रेडी आहे. आपण चहा काढून घेऊया मोठ्या ग्लासमध्ये. हा हा हा, हे बघा वाफा पण येतात, मस्तपैकी वाफा येतात. तर गाववाल्यानो यो बघा, यो आपलो मस्त गरमागरम वाफाळणारो चहा एकदम तयार असा पिऊसाठी. आता 1 कप मी येद्या दुधामध्ये चाय बनवलंय, बरोबर. ही बघा, ही इतकीच ग्लास भरून तुमका चाय 10 रुपयाक नाही तर 8 रुपयाक देतात, समजला. तर इतकी चाय बनवूक आपणाक 5 रुपये खर्च इल्लो असतलो सगळो, बरोबर. या ग्लास जा असा ही तुमची वन टाइम गुंतवणूक असा, म्हणजे एकदा तुम्ही ग्लास घेतलास ना की ते तुम्ही वापरलास, व्यवस्थित वापरलास तर ते लय दिवस चलतले. त्याच्यामुळे ही इन्व्हेस्टमेंट काय लय नाही हा तुमका. आणि तुम्ही 50 एक ग्लास जर व्हये असतीत ना तर तुमका जास्तीत जास्त 200 ते 250 रुपयात 50 एक ग्लास येतील. त्यामुळे ही इतकी चाय बनवूक आपणाक म्हणजे माका जास्तीत जास्त 5 ते 6 रुपयाचो खर्च इल्लेलो हा. आणि 6 रुपये खर्च केल्यानंतर ही जेव्हा चाय मी 10 रुपयाक लोकांका देतलय तेव्हा माका एका चाय मागे 4 रुपये शिल्लक रावतले. नाय 4 रुपये रावले, समजा गॅसचा मी गॅसचो 1 रुपया धरलय एका ग्लास पाठीमागे, तरी एका ग्लास मागे माका 3 रुपये शिल्लक रावतले. आणि समजा किमान 100 ग्लास तरी तास दीड तासात किंवा 2 तासात आपलो खप असता चायचो. त्याच्या कारणान ह्यो पण एक चांगलो उत्पन्न देणारो, कोकणामध्ये राहून चांगलो पैसो मिळवून देणारो व्यवसाय असा आणि खूप कमी भांडवलामध्ये, खूप कमी गुंतवणुकीमध्ये तुम्ही ह्यो व्यवसाय करू शकतास. तर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. हैसर ट्रेनमध्ये आणि बसमध्ये धक्के खाण्यापेक्षा, खड्ड्यात पडून अडखळान पडण्यापेक्षा गावाकडे जाऊन सुखाचा जीवन आपणाक जगूक येऊ शकता. आणि गावाकडे जर आपण धंदो व्यवसाय केलो तर धंदो व्यवसाय सांभाळून गावची गुराढोरा, गावची भात शेती, गावच्या जमिनी पण आपणाक राखूक येऊ शकतं. भावाशीनो, असे छोटे छोटे व्यवसाय करून ना आपण आपल्या कोकणातल्या गावातच स्थायिक होऊन स्वतःचो उत्कर्ष करून घेऊ शकतो. आणि नुसतो उत्कर्ष नाही तर पैसो पण मिळवू शकतो. आणि दुसरी गोष्ट काय हा, गावाकडे रावल्यामुळे आपण आपली गुराढोरा सांभाळू शकतो, भात शेतीची लावणी करू शकतो, आपल्या जमिनी राखू शकतो. गावात बाहेरचे लोक येऊन काय गोंधळ घालू शकत नाहीत. गाव जागता राहता आपण गावात रावल्यामुळे. आता तुम्ही म्हणशात आमका शहाणपणा शिकवता आणि ह्यो मुंबईत राहता, तर आमचा काय झाला की आम्ही जन्माकच मुंबईत इलो आणि मुंबईतच लहानाचे मोठे झालो. हैसर जो व्याप आम्ही वाढवून ठेवलो ना त्याची आधी आमका रीत लावूक होई आणि मगच आम्ही हैसून गावाकडे जाऊन स्थायिक होऊ शकतो. त्या प्रयत्न माझो चालू हा. तुम्ही बघत असाल जर माझे व्हिडिओ मागचे तर गावाकडे येऊन जाऊन मी असतंय. भात शेतीचा पण काम मी हळूहळू सुरू केलंय, पण त्या एकदम काय माका शक्य होईत असा माका वाटत नाही हा. त्या कारणान मी गाव धरून आपलो मुंबईचो व्यवसाय सांभाळतय आणि गावाक येऊन जाऊन असतंय. ती चायची recipe आणि व्हिडिओ तुमका जर आवडलो असात तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमच्या व्यवसायाची सुरुवात केव्हा करताय ते सुद्धा मला नक्की सांगा. जर तुम्हाला काही याबद्दल अजून माहिती हवी असेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी त्याला नक्की रिप्लाय देईन. मित्रांनो, कोणतीच गोष्ट सोपी नसते. सुरुवात ही अगदी लहानच असते आणि सुरुवात केल्यानंतर हळूहळू हळू आपण त्यामधनं शिकत जातो आणि नंतरच त्यामध्ये आपण पारंगत होतो, एक्सपर्ट होतो. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्या youtube चॅनलचं घ्या. जेव्हा मी youtube चॅनल सुरू केलं तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं. मी जस्ट एक व्हिडिओ शूट करून अपलोड केला होता. त्यानंतर मी youtubeवर जाऊन इतरांचे व्हिडिओ पाहिले, थोडासा रिसर्च केला, माहिती घेतली आणि हळूहळू हळू आता आपल्या व्हिडिओजमध्ये इम्प्रूव्हमेंट होते आहे. त्यामुळे कोणतीही सुरुवात ही लहानच असते, पण सुरुवात करणं गरजेचं असतं. मित्रांनो, एक खूप छान वाक्य मी कुठेतरी वाचलेलं आहे की मोठ्या मोठ्या ज्या शिप्स असतात, होड्या ज्या असतात ना, त्या किनाऱ्यावर खूप जास्त सुरक्षित असतात, पण त्यांची निर्मिती ही किनाऱ्यावर उभं राहण्यासाठी झालेली नसते, तर त्यांची निर्मिती ही खोल समुद्रामध्ये जाऊन आपलं कर्तृत्व बजावण्यासाठी केलेली असते. तुमची निर्मिती कशासाठी झालेली आहे याचा विचार करा, याचा शोध घ्या. तुमच्यामध्ये असे काय गुण आहेत ज्याचा उपयोग करून तुम्ही स्वतःचा उत्कर्ष करून घेऊ शकता, याचा विचार करा, शोध घ्या आणि लवकरात लवकर कामाला लागा. आम्हा सर्वांच्या माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. लिंग रवळनाथ तुम्हाला नक्की यश देईल. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपण सर्वांनी आपली काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.